आणि तव्यावर नको गरम करू, ती करपून जाईल.
मी नाहीये.
दादा, ही घरात जेवती ना?
येस, प्रोव्हायडेड भाजी काय, कोबी वगैरे नसते खात मी. आणि त्याला काय विचारतेस, तो कुठे जेवतो?
ह्या पोरी म्हणजे काय बोलायची सोय नाही. आमची अंता पण ही भाजी नका, ती भाजी नका, काही खात नाही. तुझे टॉप पण गळून पडतात तिच्या खांद्यातून.
नमस्कार, मी जयश्री जगताप. माझं कॅरेक्टर कामवालीचं आहे भूमिका या नाटकामध्ये. प्रत्येकाच्या घराघरात पोचणारं हे कॅरेक्टर आहे आणि प्रत्येकाच्या घरातल्याशी रिलेटेड आहे हे कॅरेक्टर. आणि मजा येते काम करताना. जरी कामवाली असली तरी ती स्वतःचं घर समजून काम करते आणि प्रेमाने सगळ्या गोष्टी हाताळते. तर मजा येईल नाटकाला, या तुम्ही बघायला. तुम्ही हसाल, रडाल, भावनिक व्हाल, संवेदनशीलता जागृत होईल आणि मला असं वाटतं की एक चांगला विचार घेऊन तुम्ही घरी घरी जाल असं हे कॅरेक्टर आहे.
तुम्ही अभिनय करण्यासाठी कोणाकडून इन्स्पायर झाला आहात?
इन्स्पायर घरी नवरा आहे उमेश जगताप, मुक्ता बर्वे आहे, गीतांजली कुलकर्णी, अनिता दाते आहे माझ्या आयुष्यात. बरेच आहेत, पण आता सगळ्यांची नाव काय हे.
हो.
तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल? आणि
मला हिच्या कॅरेक्टरबद्दल एक सांगायचं आहे. मला फार मजा येते अशा टाईप्स तुझ्याबद्दल बोलायचं मला की जसं तुमच्या घरातलं काम कामवालीशिवाय होऊ शकत नाही, तसं हे नाटक या कामवालीशिवाय होऊ शकत नाही. हो ना, that is the fact no. Hi, this is Suyash. माझं नाव सुयश झुंजूरके. <clears throat> माझं पात्राचं नाव सोमनाथ आहे आणि एका लेखकाची ही भूमिका आहे. याआधी कधीच ही लेखक अशी भूमिका मी केली नाही आहे. सो ही पहिली वेळ आहे की लेखकाच्या भूमिकेत शिरण्याची. फार काही मला बोलायला अलाउड नाही आहे, असतं तर तुम्हाला तेच त्यांनी सीन दाखवला असता. पण मला असं वाटतं की आत्ताच्याही काळात माझ्याही वयाची अशी काही मुलं आहेत जी रूट्स शोधायचा प्रयत्न करतात, वरवर नाही तर खोलवर बघतात. आणि म्हणजे पाण्याच्या आत हात घालून ते हलवलं तर ते गढूळ आहे की स्वच्छ आहे कळेल, नुसतं वरवर पाहिलं तर ते स्वच्छच दिसेल. तर तो खोलवर हात घालून पाहणारा हे पात्र आहे, जे सगळा अभ्यास करून, सगळं वाचन करून, सगळं संशोधन करून असं काहीतरी लिहू पाहते. आणि मग त्याच्या लिखाणातली जी तगमग आहे किंवा त्याच्या लिखाणात येणारे त्याला जे चॅलेंजेस आहेत आणि मग तेच चॅलेंजेस त्याच्या आयुष्यातही आहेत आणि मग ह्या दोघांना तो कसा फेस करतो आणि त्याच्यावर कसं मात करून पुढे जातो, मात होते नाही होते, का तो आयुष्यात मागे पडतो, या सगळ्याची सांगड कुठेतरी या पात्रात तुम्हाला पाहायला मिळेल.
माझ्या पात्राचं नाव आहे कुहू. कुहू ही नुकतीच तिची 12वीची परीक्षा झालेली आहे आणि स्टुडंट आहे. पण ती या जनरेशनची आहे, ती एक जेनझी मुलगी आहे, खूप बिनधास्त आहे, खूप हॅपी गो लकी आहे आणि ती तिचे स्वतंत्र विचार आहेत, तिचे स्वतंत्र प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांवरती ती काय प्रकाराने उत्तरं शोधते, काय भूमिका घेते, हे या नाटकातनं आपण बघणार आहोत. कुहू पास्टमध्ये जगत नाही, ती प्रेझेंटमध्ये जगते. ती खूप प्रत्येक गोष्टीकडे तिचा आउटलुक खूप युथचा आहे, खूप जॉयफुल आहे. त्यामुळे तिची भूमिका साकारताना मला माझंच एक ऑल्टरनेटिव्ह कॅरेक्टर मिळाल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी खूप खुश आहे.
पण ते नाही सांगितलंस की तू खऱ्या आयुष्यात खडूस आहेस आणि हे पात्र.
हे खोटं आहे आणि ते त्याला साक्षी या आहेत, तुम्ही नाही.
हे तुझं पहिलं नाटक आहे, तर कसा अनुभव आहे या नाटकाबद्दलचा?
खरं तर चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक आणि क्षितिज पटवर्धन लिखित आणि त्यात सचिन खेडेकर प्रामुख्याने अभिनीत प्रमुख भूमिका साकारतात. तर हे सगळं असं एकत्र जुळणं फार फार लकी आहे मी आणि मी फार ग्रेटफुल समजते स्वतःला. आणि त्यात मला इतके छान इतर टॅलेंटेड कलाकार भेटले ज्यांच्याकडनं मी खूप शिकू शकले आणि त्या प्रोसेसमध्ये आम्ही सगळेजण खूप छान मित्र झालो. तर ते माझ्यासाठी खूप, मी ही जी आमची सगळ्यांची मैत्री आहे ती आयुष्यभर जपेन अशी. आणि ह्या नाटकातनं मला मी जितकं शिकू शकले तितकं सगळं मी आयुष्यभर तो साठवण ठेवेन.
जिगीषा अष्टविनायक संस्था आणि चंद्रकांत कुलकर्णी सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे तुमचा सर्वांचा?
खूप चांगला अनुभव आहे. सरांनी खूप प्रेमाने आम्हाला हाताळलं की ज्या त्या अगोदर जे नाटकात काम केलेली नव्हती, त्या मानाने कधी सर रागवले नाही. सरांचं मी एक सांगेल की त्यांनी खूप वाचन घेतलं, म्हणजे स्क्रिप्ट खूप वाचन केलं. जवळजवळ किती दिवस, 15 दिवस वाचन केलं.
15 दिवस.
त्याच्यानंतर मग रिहर्सल सुरू केली आणि सरांचं नियोजन फार चांगलं आहे की हे एवढे ब्लॉकिंग असे करायचे, एवढे सीन करायचे, रोज आपलं एवढं झालं पाहिजे. म्हणजे खूप चांगली प्रोसिजर आहे त्यांची नाटक लिहिण्याची आणि ते खूप विचार म्हणजे आत्ता एक कॅरेक्टर घेतलं आणि नाही जमलं त्याला म्हणून काढले असं नाही. ते ज्यांना घेतले त्यांना पुरेपूर तावून सलाखून बाहेर काढतात त्या कॅरेक्टरमधून आणि उत्तम काम करून घेतात ते. मला तर असं वाटतं की चंदू सरांसोबत काम करताना की आमच्या कुठेही एका संस्थेत जाऊन आम्ही नाटक शिकायला गेलो असतो तर इतका फरक पडला नसता जेवढं या नाटकात काम करताना चंदू सरांसोबत एक मोठं वर्कशॉप आणि खूप गोष्टी आम्ही नंतर जेव्हा नाटकात काम करू तेव्हा अगोदर आम्हाला कळेल की ह्या या प्रोसिजर आहे या नाटकाची आणि ते तसं हाताळू आम्ही.
तर बॉर्न टू बी ॲक्टर असे तुम्ही सगळे आहातच. <laughs> तर तुमच्या प्रत्येकाचा काय अनुभव आहे तुमच्या दोघांचा?
मला असं वाटतं की ते एकतर ना खूप खूप चांगले चित्रकार आहेत असं मला खूप वाटतं की त्यांच्या नाटकातलं म्हणजे कुठलंही नाटक काढायचं आणि कुठल्याही सेकंदाला ते पॉज करायचं, तर ते इटसेल्फ ते एक चित्र असतं. सो मला ते खूप काळापासून मी पाहत आलोय की ते ना फॅसिनेटिंग आहे खूप आणि नकळत ना तर ते माझ्या दिग्दर्शनात, म्हणजे मी पण थोडंसं पेंटिंग करतो, तर ते माझ्या दिग्दर्शनातही चित्र असतात. चित्र म्हणजे फ्रेम्स, पात्रांच्या उभ्या राहण्याच्या बसण्याच्या पद्धतीने एक चित्र तयार व्हावं असं. तर त्याच्यावर माझा विश्वास होताच. पण त्याचे चित्रांमध्ये दोन प्रकार आहेत ना, की इधर ते खूप ॲब्सर्ड असतं जे काहीच कळत नाही, तर त्यांच्या नाटकांबद्दल असं कधीच होत नाही. ती आपल्याला सगळी कळतात, रादर खूप जास्त कळतात आणि खोलवर उतरतात. तर त्यांची चित्र अवघड नसतात. मग टास्क असं होतं मला त्यांच्याकडून काय शिकायला मिळतं ह्याचं, तर ना ते सुरांचे खूप चांगले दिग्दर्शक आहेत. ते सुरांचा दिग्दर्शक आहे तो माणूस, म्हणजे दैवी शक्ती आहे त्यांच्याकडे की एक शब्दाला ते 50 वेगवेगळ्या प्रकारे आळवू शकतात आणि 50 वेगवेगळ्या प्रकारे आळवून मला आत्ता नेमका कुठला हवा आहे हे फक्त त्याच माणसाला माहिती असतं की काय सूर हवाय. तर बऱ्याचदा तालमीत ना एवढंच ऐकू येतं की काल चांगला सूर नाही लागला, म्हणजे एखाद्या नव्या माणसाला हे कळणारच नाही की काय सूर नाही लागला म्हणजे काय झालं. तर ती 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 शिकण्याची गोष्ट आहे जी मला खरंच आता महिनाभर झाला मी येऊन मला नाही आजवर हाती लागलेली की काय आहे ह्या माणसाचं गणित सुरांचं आणि हा काय माणूस हे करून घेतो आणि कसं आहे हे मला नाही सापडलंय. त्याच्या व्यतिरिक्त माझे सीन नसताना सुद्धा मी स्क्रिप्टवर सतत काही ना काही लिहित असतो, डायरीत माझ्या काही ना काही लिहित असतो. तर माझी स्क्रिप्ट जर उघडली तर त्याच्यात एक 2-5 लाखाचा ऐवज असेल आत्ता, जो मी जर सुरू केलं शिकवायला किंवा काहीतरी बसवायला तर त्याच्यात एक एवढं सगळं साठा आहे. आणि it is not just about him, it is all about म्हणजे जिगीषा अष्टविनायकची निर्मिती असेल, मग त्यांचं मॅनेजमेंट असेल. सकाळी आल्या आल्या चहा असतो, संध्याकाळी दुपारी जेवण म्हणजे इतकं अप्रतिम जेवण देतात की झोप येते, त्यानंतर पुन्हा चहा, या सगळ्या तालमी कडक होत आहेत.
तालमी करताना त्या अर्धा तास आराम करायला लावतात आणि ऍक्टर लोकांनी फ्रेश झाल्यावर जे ताजेतवाने होऊन जे output
हो, जे आउटपुट मिळतं, that is the best thing. तर हे मॅनेजमेंटचे स्किल झाले. पुन्हा मग को ॲक्टर, आता मी उठून काय रोज सचिन सरांबरोबर गप्पा नाही मारू शकत ना, तो डोंगर आहे आणि मी कुठेतरी छोटासा एक खडा आहे. तर मग आमच्या 4-5 जणांची खूपच, अर्थात सचिन सरांसोबत पण मैत्री झाली, पण एक ती आदरयुक्त भीती असते ना, ती जरूर आहे आणि ती असावीच असं मला वाटतं. अदरवाईज मी त्यांच्या उद्या खांद्यावर हात टाकायला लागलो तर म्हणजे मूर्खपणाच आहे. पण मग आमच्या बाकीच्यांमध्ये जे एक कौटुंबिक वातावरण निर्माण झालंय ना, तर ते खूपच भारी आहे, मॅजिकल आहे. सो त्यांच्याकडूनच शिकायला मिळतंय असं बिलकुलच नाहीये. मला माझ्या संपूर्ण टीमकडून काही ना काही रोज शिकायला मिळतंय. Is the thing.
जसं हे दोघंही जण म्हणाले तसंच, पण मला एक गोष्ट जी शनू सरांविषयी खूप प्रामुख्याने जाणवते ती सतत ही आहे की ते खूप विजनरी आहेत. ते खूप म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टींबद्दल, सगळ्या विषयांबद्दल सगळंच माहिती असतं आणि ते म्हणजे प्रत्येक वेळेला असं शॉक आणि सरप्राईज होतो आपण की हे पण माहिती आहे त्यांना आणि ह्याच्याविषयी माहिती आहे त्यांना. पण ते खूप वेल रेड आहेत आणि खूप आमच्या सगळ्यांच्या कॅरेक्टर्स ते स्वतः करून जेव्हा जेव्हा त्याच्याविषयी आम्हाला ते सांगतात किंवा डिरेक्ट करतात तेव्हा इतकं असं वाटतं की कसं बरोबर यांना त्याची नस कळली आहे, कसं कसं डिटेल ओरिएंटेड आहेत ते. त्यामुळे इतक्या पात्रांचं आयुष्य ते ऑलमोस्ट जणू ते जगतच असतात.
जगलाय.
त्यामुळे ते प्रत्येकच त्यांची मुवमेंट, त्यांचं सेटवरती असणं आणि त्यांचा प्रेझेन्स असणं हीच खूप मोठी गोष्ट आहे.
तर नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आहे आणि रंगभूमीबद्दल काय सांगाल? प्रत्येकाने 1 मिनिटात सांगा, आपल्याकडे वेळ पण कमी आहे.
नाटक आणि रंगभूमीबद्दल आमचं मत.
एक मिनिटात सांगायचं.
हो.
अच्छा.
मला तर असं वाटतं की नाटक किंवा रंगभूमी म्हणजे रोजच्या जगण्यातलं काय म्हणता येईल, रोजच्या जगण्यातलंच नाटक असतं असं मला वाटतं. आपल्या प्रत्येकाचं हे आहे.
खूप वेळेला आपण असं नाटक म्हटल्यावरती त्याला एक सहजासहजी आपण नाटक नको करूस किंवा असं म्हणतो, जणू काही नाटक करणं म्हणजे फेक वागणं आहे किंवा खोटं वागणं आहे. पण खरं तर रंगभूमीकडे बघता ती आपल्या आयुष्याचा एक भाग असते आणि आपल्या आयुष्याचं एक रिफ्लेक्शन असतं. त्यामुळे कलाकार म्हणून ते रिफ्लेक्शन सादर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
एका मिनिटात शिवाजींचा इतिहास कसा सांगायचा असा मुद्दा आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्रश्न आहे. कधीतरी निवांत आपण त्याच्यावर गप्पा मारूया, बिहाइंड कॅमेरा मारूया, काहीच हरकत नाही. पण आमचं नाटक लागेल तेव्हा नक्की बघायला या. आणि
आपल्या फॅमिलीसोबत हे नाटक तुम्ही बघायला येऊ शकता.
मित्रांसोबत पण.
मैत्रिणींसोबत पण येऊ शकता, आई बाबा सगळ्यांसोबत येऊ शकता.
भाऊ, बहीण, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, सगळ्या एजच्या लोकांना हे बघण्यासारखं नाटक आहे.
दादा, आता किती दिवस आहे तुमचा मुक्काम?
हं? मी आहे 2 दिवस.
मुंबई काय म्हणती?
बरी आहे. तुमच्याकडे ठीक आहे ना सगळं?
हा, ठीकच आहे. आता आज काय 26 जानेवारी, त्या आजच्या कार्यक्रमाच्या मांडवाचे बांबू चालेत दारात.
बापरे.
सकाळपासून ढापचूप ढापचूप चालू आहे.
ढापचूप ढापचूप.
हा, सगळं हलतंय अगं माझं त्या फिकरनी. बरं, येते मी.
हम्म.
लिफ्टने जा हा शांताबाई.
गप ग.
बाबा, त्या घाबरतात एकट्या लिफ्टने जायला.
हो.
नाही बा दादा, चाललं पण होतं तेवढंच. डॉक्टर तर म्हणले रिवर्स मध्ये जिने उतरा.
घ्या.
हा, उतरा उतरा.